नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवशी आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला मी नेहमी हेच सांगतोय या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये, की अंदाज रोज पाहत चला, कारण अंदाज पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता का महत्त्वाचं आहे याची हिंट आपल्याला आजच्या बाजारभावामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा रोज कापूस बाजारभावाची अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव जो आहे तर मागच्या आठवड्यामध्ये पूर्ण तेजीमध्ये होता आणि या आठवड्यामध्ये सुद्धा तेजीमध्ये आहे. पण आज मार्केटमध्ये काहीसा बदल झाला आहे आणि ह्या बदल थोडासा चिंता निर्माण करणारा आहे. आता ते काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण मार्केट पाहूया. तर मार्केटमध्ये कालचा जो दर होता त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढा होता, तो आजही महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये एवढाच आहे. म्हणजे बद-, दरमध्ये बदल काहीही झालेला नाहीये. तर साधारणतः सात हजार शंभर ते सात हजार दोनशे हे स्थानिक दर आहेत आणि सात हजार सातशे आठशे ते नऊशे रुपयापर्यंत, अ, जे जिनिंगचे दर आहेत किंवा वायदे बाजारचे दर आहेत तर हे ते दर आहेत. आता याच्यामध्ये क्वालिटीनुसार रेट जे आहेत हे चेंज होतात, कारण चांगल्या मालालाच सध्या मागणी चांगली आहे. तर आता एकूण रेग्युलर जर रेट पाहिला तर साधारणतः सात हजार दोनशे पासून सात हजार नऊशे रुपयेपर्यंत रेट आहे. परंतु विषय काय आहे की जे काही मी तुम्हाला सांगतोय की मार्केटमध्ये आता एक चिंताजनक अशी बातमी आहे, तर ती काय आहे, तर आजच्या दिवशी राजस्थानमध्ये शंभर रुपयांनी दर उतरलेत. त्रेपन्न हजार नऊशे रुपये दर असलेल्या राजस्थानमध्ये आज शंभर रुपयांनी उतरून त्रेपन्न हजार आठशे रुपये एवढा दर झालाय. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये काही बदल झालेला नाहीये, त्रेपन्न हजार पाचशे रुपयाचं मार्केट आहे. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार सहाशेचा दर आहे, जो कमी झालेला नाहीये. पण परत तीन राज्यांमध्ये शंभर रुपयांनी दर कमी झालाय. कुठे? पंजाब, हरियाणा आणि गुजरात तीनही राज्यांमध्ये कालचा जो दर होता हा त्रेपन्न हजार सातशे रुपये होता आणि तो आज शंभर रुपयांनी उतरून त्रेपन्न हजार सहाशे रुपये एवढा झालाय. आता बरेच शेतकरी म्हणतील याच्यामध्ये काय विशेष आहे, कारण हा तर बाहेर रेट कमी झालाय. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी म-, जे मुख्य राज्य आहेत त्या राज्यामध्येच आपल्याला मंदी पाहायला मिळाली आहे, म्हणजेच आपल्यावरही मंदीचं सावट हे पाहायला मिळणार आहे. परंतु आजच्या दिवशी आपल्याकडे काही बदल झालेला नक्कीच नाहीये, पण बदल पाहायला मिळू शकतो आणि रेट जे आहेत हे उतरू शकतात. आता एक चांगल्या प्रमाणात आपल्याला तेजी निर्माण झाली होती, साधारणतः सात हजार रेट क्रॉस झाला होता आणि इकडं वायदे बाजारामध्ये सुद्धा साडेसात हजार रुपये क्रॉस झाला होता. आता याच्यामध्ये आणखी दोन तीन दिवस पाहणं गरजेचं आहे. परंतु लक्षात घ्या, जर तुम्हाला आता कापूस विक्री करायचा असेल तर तुम्ही नक्कीच आजचा दिवस हा फायद्याचा समजून विक्री करू शकता किंवा मग रिस्क घ्यायची असेल तर आणखी दोन तीन दिवस मार्केटमध्ये तुम्ही वाट पाहू शकता.
एक सर्वसाधारण राजस्थानमध्ये, पंजाब, गुजरात आणि हरियाणा या चार राज्यांमध्ये सध्याचे दर उतरले आहेत. परिणामी पुढचे तीन चार दिवस काय होतं हे सांगणं थोडंसं कठीण आहे. परंतु जर मार्केट उतरत असेल तर मग मात्र यानंतर आपल्याला मोठी जी वाढ आहे ही पाहायला मिळणार नाही. हाच आपला शेवटचा दर असणार आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.